आता आपण आहे ना अंडा भुर्जी कढी बनवायला सुरू करूया आपण. त्याला लागणारं साहित्य, 4 अंडी घेतले ते आणि 3 मीडियम कांदे कापून घेतले ते बारीक, 2 टमाटे घेतले ते, कोथिंबीर घेतल्या, हळद घेतल्या, चवीनुसार मीठ घ्यायचं आपण, जिऱ्याची पावडर घेतल्या, धना पावडर घेतली आणि लाल तिखट घेतले. अंडा कढीचं साहित्य हे सर्व बघा. आता आपण बनवायला घेऊया. आता आपण तेल घालूया. मी पळीभर तेल घातले कारण अंडा कांदाला तेल लागतं भरपूर. तर तेल गरम झाले आपलं. आता आपण कांदा टाकूया. कांदा तेलात भाजून देऊया आपण. जरा कांद्याचा कलर बदलूया. लालसर थोडा झाला की मग टमाटे टाकू आपण. आता आपण आहे ना ह्यात टमाटे टाकूया. टमाटे चांगले आपले मस्तपैकी तेलात हे झाले पाहिजे, नरम झाले पाहिजे फ्राय चांगले. टमाटे टाकते. त्याच्यात आपण आहे ना हळद टाकूया, धना पावडर आणि जिरं पावडर टाकूया. जिरं पण तुम्ही टाकू शकता अख्खं. आणि लाल तिखट टाकले बा, तुमच्या चवीपुरतं चवीनुसार टाका लाल तिखट आणि मीठ. एकसारखं हलवूया आपण. असंच 5 मिनिटं आहे ना चांगले टमाटे आपले वाफलून देऊया. झाकून ठेवूया आता आपण 5 मिनिटं. तोपर्यंत अंडी फोडूया आपण.
एकसारखा हलवते मी. हो का, हलवले आता. आपण कांदा ते आपला भाज चांगला टमाटा हे झालाय का बघूया आपण. हो का, चांगला ग्रेव्ही झाले ना टमाट्याचे. थोडा वेळ अजून 1-2 मिनिटं ठेवूया, म्हणजे चांगली ग्रेव्ही होईल टमाट्याची आपल्या. चांगले भाजून मस्त मग एक जीव होतो चांगला. अजून 1 मिनिटं ठेवूया आपण चांगले असेल. आता आपण झाकण काढूया. हो का, असे मस्त काम हे झाले ना आपल्या. आता कोथिंबीर टाकूया आपण. छान कलर मस्त आलाय याचा बघा अंडा कढीचा आपल्या. आता आपण आहे ना अंडी हे फोडून घेतले ते ना, हे टाकूया आपण त्याच्यात. एक सारखे हलवायची, मीडियम गॅस ठेवायचा आपण ना. त्या ह्याच्यात आपण आहे ना 4 वाट्या पाणी ओतूया. तुम्हाला जेवढं पाणी हवं असेल 4 नाही तर 5 वाट्या ओतू शकता. अजून 1 वाटी ओतते मी. आता 5 मिनिटं चांगलं शिजून देऊया आता. आता आपल्या अंडाकडीला उकळी आल्या हो का, मस्तपैकी. आता 1-2 मिनिटं ठेवूया.
आपल्या अंडाकडीला उकळी आल्यानंतर पण आहे ना 2 मिनटं शिजत ठेवा आपण आणि नंतर गॅस बंद करा. अशी अंडाकरी बनवलेली आहे, तुम्ही पण बनवून खाऊन बघा. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.